नैतिकतेवर निर्णय माणसाने घ्यावा एवढीच आमची मागणी आहे. नैतिकता. बीड आणि परभणी, सोमनाथ आणि संतोषला न्याय मिळत नाही, आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही.
पण Ajit Pawar बीडमध्ये जाऊन सज्जड दम देत आहे. खंडणी प्रकरणातील खरं तर सगळी प्रकरणं आता तिथून उघडकीस आलेले आहेत. मात्र आता ते तिथे जाऊन म्हणतात की मी जर या प्रकरणात कोणी सापडलं तर त्याला मागे पुढे न पाहता ठोस कारवाई करेन किंवा मोकाची कारवाई करेन.
एकतर सगळे जे कागदपत्र आहेत ते अंजली दमानिया यांनी DCM ला दिलेले आहेत, हे मी तुमच्या चॅनलवर पाहिलेलं आहे. आणि DCM असं म्हणाले की आता मी हे सगळे कागद माननीय मुख्यमंत्र्यांना दिले. मुख्यमंत्री मला वाटतं प्रचारासाठी दिल्लीला गेलेत असं तुमच्या चॅनलवरनं कळतंय. त्याच्यामुळे गेले मीही ट्विट करणार आहे, मीही आज दिल्लीत जाणार आहे, पण ते कदाचित प्रचारात असतील. मला पार्लमेंटमध्ये हे सगळे मुद्दे मांडावे लागतील, त्यामुळे मी पार्लमेंटमध्ये असणार आहे पुढचे काही दिवस. तर पार्लमेंटमध्ये हे मुद्दे बजेट सेशनच्या वेळीस पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे सगळे आम्ही खासदार एकत्र मिळून महाराष्ट्रासाठी न्याय मागणार आहोत. महाराष्ट्रात ही जी हप्तेबाजी, भ्रष्टाचार, एक्स्टॉर्शन हे सगळं चाललंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही लढणार आहोत. आणि मी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांचे जे खासदार आहेत त्यांचीही भेट दिल्लीत घेणार आहे पार्लमेंटमध्ये. 31 आणि 1ला माझी भेट होईलच. आणि त्यांना विनंती करणार आहे की जसं महाराष्ट्रामध्ये सगळे पक्ष मिळून या सगळ्या बीडच्या ही जी घटना आहे याच्यामध्ये पूर्ण ताकदीने सगळे पक्ष सोमनाथ आणि संतोषच्या कुटुंबाबरोबर उभं राहिले, तसं माणुसकीच्या नात्याने आपले राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी याच्यासाठी हाऊसमध्ये लढलं पाहिजे. आपण सगळ्यांनी अमित शहाजींची वेळ घेतली पाहिजे, अमित शहाजींना माहिती दिली पाहिजे की बघा तुमच्या राज्यात चाललंय तरी काय. त्याच्यामुळे कदाचित अमितभाई शहांना ही माहिती नसतील गोष्टी महाराष्ट्रात काय चालल्या आहेत, तर आमची नैतिक जबाबदारी आहे. मी स्वतः अमितभाई शहांची वेळ घेऊन बजरंग आप्पा सोनवणे आणि सगळ्या खासदारांना घेऊन अमितभाई शहांची वेळ मागून त्यांना ह्या सगळ्याची मी स्वतः माहिती देणार.
ताई, लाडकी बहीण योजना आणली जाते, महिलांना सक्षमीकरण.
सगळं सगळं खरं आहे, पण राजीनामा होत नाही. वाचवतो कोण? सीएम की डीसीएम वाचवतोय?
ताई.
मी गेले 50 दिवस आमच्या सगळ्यांचीच मागणी, माझी, बजरंग आप्पांची, संदीप क्षीरसागरची, जितेंद्र आव्हाडांची, सुरेश धसांची, अंजली दमानियातांची पण, आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे की एवढे ॲलिगेशन झाल्यावर नैतिकतेवर निर्णय माणसाने घ्यावा एवढीच आमची मागणी आहे.
ताई, ते होत नाही.
नैतिकता.
ते दादा सज्जड दम देतात, मग राजीनामा का घेत नाही?
हा प्रश्न मला नका विचारू, 4 वाजता याल ना DPDC ला तेव्हा विचारा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.